आपल्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत अशोकजी वालम व सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की आज खूप चांगला कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे का विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ. मला तर नुकताच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये समाज काय ताकद असते ती प्रत्यक्षात अनुभवायला मिळाली. समाज कसा पाठीशी असल्यानंतर आपली ताकद कशी वाढते कसुबर तेही बघायला मिळालं. आणि आपण जे जगतोय, आपण वाढतोय, त्याला कुठे ना कुठे आपल्या बरोबर समाज हा कायम असतो. मग आपण बुद्धीने कुठल्या व्यवसायात असू, कुठल्या पदावर असू, कुठल्या अधिकारी पदावर असू किंवा जिथे जिथे असू तिथे तिथे समाज हा आपल्या बरोबर असणे ही गरज असते. कारण लहानपणापासून आपला जन्म झाल्यापासून आपल्याला पोटाला धरणारा समाज असतो, पुढे शाळेत घेऊन जाणारा समाज असतो, क्लासला घेऊन जाणारा समाज असतो. आता आपण ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केला त्यांच्या पाठीवर थाप देणाराही समाज असतो. आणि ते उदाहरण आणि ते चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन अशोकजी वालम यांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज कार्यक्रम आपला आहे म्हणून आपल्याबाबतच बोललं पाहिजे. मी अगदी जाहीरपणे बोलत असतो, आजही आपल्याला बोलतो का आपण स्वप्न बघा. आपलं स्वप्न बघण्यासाठी जिथे अडचण पडेल तिथे तुमच्या बरोबर तुमच्या कुटुंबाप्रमाणे मी असेन हा आपल्याला सर्वांना शब्द देतो. नुसता अधिकारी होण्याची शब्द व्यावसायिकच नाही, तुम्हाला जगाच्या पाठीवर जिथे जिथे शिक्षण घ्यायचं, जिथे जिथे शिक्षण अडतं तिथे तिथे तुमच्या बरोबर हा बांधव तुमच्या बरोबर असेल हा आपल्याला शब्द देतो. ज्यांना शिक्षण घ्यायचंय, ज्या ज्या क्षेत्रात जायचंय, आमच्या मोनिकाताई नेहमी सांगतात का अगदी चिकनचं दुकान टाकायचं असेल तरी आंध्र प्रदेशला जाऊन ट्रेनिंग घ्या का आज तिथनं एक कोटी अंडी जर मुंबईला दरवर्षी येतात, मग आपण कोकणातल्या माणसांनी तेवढ्या अंड्यांचं उत्पादन करून आपल्याकडे ट्रान्सपोर्ट कमी, आपण मार्केटमध्ये अंडे दिले पाहिजेत, कोंबडी दिले पाहिजे, अशा प्रकारचा व्यवसाय केला पाहिजे. आज आपण बघायला गेला तर आम्ही एका दिवशी हैदराबाद एअरपोर्टला असताना अचानकच एक मुलगी दिसते तुमच्याच वयाची. तिला तो माझा हैदराबादचा मित्र होता, त्यांच्या भाषेत विचारला लागला, बाळा कुठे चालली काय? ती बोलली का अमेरिकेला एम एस ला चालली. एकट्या हैदराबाद मधला दरवर्षी सत्तर हजार विद्यार्थी शिक्षणासाठी अमेरिकेला युएसए ला जात असतात. आणि आपण कुठे आहेत रे दादांनो तयार? आपण म्हणायला गेलं तर मग तो कुणबी वाड्याचा राहू दे, शहापूरचा राहू दे, मुरबाडचा राहू दे किंवा अगदी सावंतवाडीचा राहू दे, मुंबई परत पोहोचतो आणि काम काय करायला जातो तर घरातले घरकामवाली बाई आम्ही होणार, आम्ही हॉटेलमध्ये वेटर आम्ही होणार, एवढंच नाही मोठ्यात मोठी पोस्ट असते ड्रायव्हर पर्यंत आम्ही पोहोचणार, वॉचमॅन आम्ही होणार. हे सगळे चित्र आता सोडून द्या. आज जग जग कुठे चाललंय आणि आपण कुठे जातोय. कोणाला मारायला सांगितलं खांद्यावर झेंडा कोण मारणारही आपण आणि मरणारही आपण. या सगळ्या गोष्टी शिक्षणामुळे कमी पडलेल्या आहेत. मगाशी खाली बसल्या असताना विषय चालू होता कोकणातला का एकेकाळी आठ आठ आमदार कोकणचे समाजाचे होते, परंतु आज आपण कुठे आहोत हे आपण बघितलं पाहिजे.
आणि मी तर अगदी कोकणातील सगळ्या बांधवांना सांगतो, तुम्हाला राजकीय ताकद पाठीमागे लागली तरी सुद्धा हा भाऊ तुमच्याकडे कुठल्याही स्वार्थाशिवाय तुमच्या बरोबर आहे, परंतु आपण आपली ताकद निर्माण केली पाहिजे. मी रत्नागिरीच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये समाज होता, मी तेव्हा सांगितलं का तिथे बाबा लोकप्रतिनिधी कोण कुठल्या समाजाचे आहे. अगदी गंमत अशी वाटली की ज्यांची चौदा मतं आहेत ते लोक पंधरा पंधरा वर्ष आपल्या समाजाला पाठिंबा देऊन तिथे सत्ता गाजवतात आणि आम्ही सतरंजा उचलण्याचंच काम करतोय. आपणही मालक बनण्याचं स्वप्न पाहिलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातील नव्वद टक्क्याहून जास्त मार्क असतील तर त्यांच्यासाठी जेई नीटच्या अगदी I I T teacher आपण झडपोलीला जिजाऊमध्ये आणलेलं, तिथे या. ज्यांना कुठे तिथे यायचं नाही, इथे चांगले क्लासेस लावायचे, उद्या क्लासेसची फी चार लाख रुपये, घरच्यांकडची ऐपत तीन लाख रुपये, एक लाख रुपये करताना क्लासेस होत नसतील तर त्यासाठी तुम्ही नक्की सांगा, तुमच्या बरोबर मी असेल. परंतु आपण ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रामध्ये अव्वल दर्जाला अशा प्रकारचे स्वप्न पहा. मी जाहीरपणे बोलत असतो की छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर का शामराव पेजे साहेब असा कुठलाही आपला नेता इतिहासातला का तो जन्माला येताना नशीब घेऊन आला नव्हता का माझा पुढे शंभर शंभर दोनशे दोनशे चारशे चारशे वर्ष माझी जयंती केली जाईल, माझी पुण्यतिथी केली जाईल किंवा माझ्या नावाने सरकार बसलं जाईल, सत्ता बसल्या जातील. परंतु त्या लोकांनी ठरवलं, एम ठरवलं आणि ते एका ध्येयाने सातत्याने पाठीमागे लागले, त्या ध्येयाच्या पाठीमागे राहिले. आज तर आज आपण सर्वजण त्यांची पूजा करतो. आपणही ठरवलं पाहिजे, जन्माला आलोय तर आपल्या नावाने समाज ओळखला पाहिजे, आपल्या नावाने गावाची जिल्ह्याची ओळख झाली पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने काही ना काही केलं पाहिजे. मी तर माझ्याकडून आपल्याला इतकंच सांगेन, इथे बसलेल्या विद्यार्थी मित्रांना, तुमच्या जेवढी शिकण्याची ताकद असेल, मेहनत करण्याची तयारी असेल, उद्या खेळामध्ये कधी पुढे पुढे जायचं असेल तरी सध्या तुम्हाला लागणारं कुठलंही ट्रेनिंग, कुठलेही क्लासेस, कुठलीही उपलब्धता, शिक्षणाची उपलब्धता करून देण्याची जबाबदारी माझी आहे. ज्यांना ज्यांना उद्योगधंदा करायचा आहे त्यांना त्यांना मी वाळक साहेबांना विनंती करेन की आपण पूर्ण कोकणभर सेमिनार घेऊ, भले जिल्हा जिल्ह्याला घेऊ, परंतु ज्याला ज्याला उद्योजक व्हायचे त्यासाठी उद्योजकांच्याही पाठीमागे आपण ठामपणे उभे राहू. उद्याला उद्योजकांना लागणारा अर्थनिधी हा बँकांकडून कसा उपलब्ध होईल, शासनाकडनं, केंद्र शासनाकडनं कशा प्रकारे मोठमोठ्या सबसिडीज असतात ज्याचा उद्योगधंदा फायदा घेतोय. मी रत्नागिरीच्या सभेमध्ये सांगितलं होतं, एका छोट्या सभेमध्ये, तुम्हालाही सांगतो का तुमच्याकडे कोका कोला आलेले ती तीस वर्षापूर्वी आमच्याकडे वाड्यामध्ये आली होती. एक हजार पन्नास कोटी रुपये पाणी आपलं जमिनी माती मोलभावातले शेतकरी म्हणून त्यांनी एक हजार पन्नास कोटी रुपये शासनाची सबसिडी घेतली होती. अशा प्रकारच्या शासनाच्या सोयी सवलती आपणही उद्योजकांनी घेतलं पाहिजे. इथे नुकताच दहावी पास झालेले विद्यार्थी बारावी झालेले असतील त्यांना सांगतो का तुम्ही ठरवा का आम्हालाही कोका कोला सारखी कंपनी करता आली पाहिजे, कारण काम करणारे सर्व इंजिनियर्स आपलेच आहेत, का जमिनी आपल्याच आहेत. आपल्याला जर शासनाकडून एवढा भला मोठा अनुदान मिळत असेल तर आपणही उद्योगपती होऊ शकतो, परंतु आपण ठरवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजांचे, शहाजी राजांचे पुत्र होते, ते तर सरदार होते, परंतु त्यांनी ठरवलं, जिजाऊंनी संस्कार दिले, तुला राजा व्हायचंय, राजे झाले. परंतु असे राजे झाले का आज दोन हजार राजे आपल्या देशामध्ये झाले, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय कोणालाही देशामध्ये पाऊल ठेवता येत नाही. अशा प्रकारचं काम आपल्याला करता आलं पाहिजे. आपण शैक्षणिक गोष्टीसाठी, आरोग्यासाठी, उद्या महिला सक्षमीकरणासाठी किंवा समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी नक्कीच आपण जर सर्वजण एकत्रित राहिलो पाहिजे आणि एकत्रित राहून आपली जी ताकद आहे ती ताकद ठामपणे उभी राहिली पाहिजे. ती उद्या कोणाच्या राजकीय इच्छा असेल, उद्या राजकारणात जिल्हा परिषदला जायचंय किंवा आमदार खासदार व्हायचे, त्यासाठी समाजाने ठामपणे त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. दहा वीस टक्के असतील लोक समाजामध्ये काही या ध्येय धोरण नाही, पण नव्वद टक्के लोकांनी एकत्रित झालो तर मला वाटतं का आजचा समाज एकत्रित झालेला समाज हा उद्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये, उद्या मंत्रालयात गेल्यानंतर सचिवही आपलेच असतील, अपर मुख्य सचिव आपलेच असतील आणि मंत्री संत्री मुख्यमंत्री आपले असतील. इतका मोठा समाज आपला आहे, परंतु आपण सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न केला पाहिजे. विदाऊट स्वार्थाने आपण समाजाचं काम केलं पाहिजे. आता आपल्याकडे इथे बसलेले मोठ्या प्रमाणात बांधव भगिनी आहेत. आता ही पोलीस भरती चालू आहे. पोलीस भरतीसाठी मी एक हजार विद्यार्थ्यांची झडपोलीला राहायची व्यवस्था केलेली आहे. जे जे विद्यार्थी आपल्या परिसरातले फॉर्म भरला असेल त्यांना झडपोलीला पाठवून द्या, एकही रुपयाची गरज लागली जात नाही, पण शंभर टक्के मोफत शिक्षण दिलं जातं आणि आपला विद्यार्थी घडला पाहिजे अशा प्रकारे आपली व्यवस्था आहे. आपल्याकडे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस रेग्युलर होतात. अगदी आपल्याकडे आई वडील नसलेला कोल्हापूर आलेला मुलगाही युपीएससीहून एक आय पंचवीस वर्षामध्ये I P S officer झाला, तो पन्नासाव्या वर्षी त्या पश्चिम बंगालचा महासंचालक होऊ शकतो. आपल्याकडे सांगलीहून आलेली शेतकऱ्याची मुलगी नूतन पाटील नावाची डेप्युटी कलेक्टर झाली. तर आपल्याही गावागावातले आपल्या बांधवांचे भगिनींची मुलं जे असतील ते जास्तीत जास्त मुलं स्पर्धा परीक्षेसाठी उद्याला खंडाळ्याला लायब्ररी, रत्नागिरीला आहे, सावंतवाडीला आहे, आणखीन जिथे जिथे तुम्ही मागाल तिथे स्पर्धा परीक्षेच्या लायब्रऱ्या करू आणि तिथून ज्यांना क्लासेसची गरज आहे त्यांना झडपोलीला आणू किंवा ठाण्यालाही रेग्युलर क्लासेस आपल्या आहेत, मुलींसाठी राहण्याची व्यवस्था मी केलेली आहे. परंतु शिक्षण ही गोष्ट आपण प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याकडे शिक्षण नसल्यामुळे मारणारही आपण आणि मरणारही आपण असतो. हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचंय. आपल्याला वय हातामध्ये वही पेन देऊन एक सुशिक्षित समाज म्हणून आपल्याला जागृत करायचं आहे. कारण आपण जोपर्यंत सुशिक्षित होत नाही तेव्हा समाजातलेच काही असे निघतात ना का ते समाजाला फसवून स्वतःचं पोट भरण्याचं काम करतात, समाजाचा वापर हा वैयक्तिक स्वार्थासाठी काम करतात. तर या कुठेतरी आपल्याला थांबवलं पाहिजे. आपल्याला समाजापेक्षा निलेश सांबरे किंवा अशोक वालमजी पण मोठे नाहीत, किंवा मंचावर बसलेले डॉक्टर अरुण सावंत असतील किंवा कुणबी चेंबरचे असतील, हे कोणीही आम्ही मोठे नाहीत. समाज हा पहिल्यांदा मोठा आहे आणि समाजामुळे आपण सर्वजण मोठे आहोत. आपल्याला मान सन्मान मिळतो. आम्ही या समाजाच्या उद्धारासाठी तुम्हा आम्हाला सर्वांना जगलं पाहिजे, यासाठी आपण एकत्रित काम करूया. आणि नुसतं भाषण जोडण्यासाठी मी आलेलो नाही विद्यार्थी मित्रांनो. आपल्याकडे नववी पासून जेईई नीटच्या क्लासेसची व्यवस्था केलेली आहे, कारण आपल्याला आपली मुलं ही डॉक्टर झाली पाहिजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जाऊन, आपली मुलं ही I I T झाली पाहिजे. स्पर्धा परीक्षेचंही फाउंडेशन आपण इयत्ता नाईन पासून सुरू केलेलं आहे. इतकंच नाही, तुमचा रत्नागिरीचा जो पुलांचा प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आपले न्यायाधीश झाले पाहिजे, त्यासाठी इयत्ता नववी पासून आपण न्यायव्यवस्थेचे धडे विद्यार्थ्यांना द्यायला लावलेले, स्पर्धा परीक्षेचे द्यायला लावले, सीएचे द्यायला लावलेले. तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आपला माणूस हा अग्रगण्य छत्रपती शिवाजी महाराजांचा वंशज म्हणून ते जगामध्ये चमकला पाहिजे, अशा प्रकारचं माझं स्वप्न आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जिथे होईल तिथे सहकार्य, सहकार्य म्हणजे पैशाचं सहकार्य नाही, विद्यार्थ्यांना किंवा भगिनींना रोजगारासाठी आपल्याकडून ट्रेनिंग दिल्या जातात. उदाहरणार्थ साबण बनवणे, अगरबत्ती बनवण्यापासून तर अगदी वडापावच्या गाडीपासून प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला पुरुषाच्या बरोबर ताईंनी काम करून दोन पैसे आले पाहिजे. Mehndi classes, beauty parlour classes, अगदी इंग्लिश स्पीकिंग पासून जिथे जिथे तुम्हाला गरज पडेल तिथे तिथे तुम्ही सांगा, आपल्याला आपल्या संस्थेमार्फत नक्कीच त्यांना ट्रेनिंग देऊन उभं करण्याचं काम करेल, एवढं आपल्याला नक्कीच बोलतोय. आणि ज्या ज्या आता आजच्या सत्कार मूर्ती आहेत त्या सत्कार मूर्तीमध्ये उद्याला जेईई नीटच्या क्लासेससाठी अडचण येत असेल तर नक्कीच तुमच्या बरोबर तुमचा हा बांधव असेल, हा आपल्याला शब्द देतोय. परंतु आजच्या कुणबी चेंबर्स ऑफ कॉमर्सने आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त तुम्ही प्रत्येकाने उराशी एक स्वप्न घेऊन जा का माझ्या नावाने समाजामध्ये प्रौढता निर्माण झाली पाहिजे पिढ्यानपिढ्या, आणि त्याचबरोबर माझ्या आई बाबांना ओळखलं पाहिजे. अशा प्रकारचं उद्याला शिक्षणामध्ये मी झालो तर त्या स्टेजला गेलो पाहिजे, सामाजिक कामात गेलो तरी त्या स्टेजला गेलो पाहिजे, आणि राजकारणात गेलो तरी स्वतःचं पोट भरण्यासाठी राजकारण नाही तर समाजाच्या उद्धारासाठी राजकारण केलं पाहिजे. अशा प्रकारची स्वप्न पाहावी आणि आपल्याला जिथे अडेल तिथे तुमच्या बरोबर मी असेल हा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.